गुंता, प्रेम, विरह आणि आठवणींचा अव्यक्त प्रवास. प्रेम म्हणजे दोन मनांचं अनोखं नातं. पण कधी कधी नियती अशा वळणावर आणून ठेवते की जिथे प्रेमाची खरी परीक्षा होते. अमृता आणि समीर यांच्या प्रेमकथेतील एक असा क्षण येतो, जिथे आठवणी हरवतात, पण प्रेम टिकून राहतं. पुण्यातल्या एका नामांकित कॉलेजमध्ये अमृता आणि समीर पहिल्यांदा भेटले. अमृता एक आत्मविश्वासू, आनंदी आणि हुशार मुलगी होती. तिला नवीन गोष्टी शिकायला आणि जग फिरायला आवडायचं. समीर मात्र शांत स्वभावाचा, खोल विचार करणारा आणि संयमी होता. एका सांस्कृतिक कार्यक्रमाच्या तयारीदरम्यान त्यांची ओळख झाली. प्रथमदर्शनी काहीच विशेष वाटलं नव्हतं, पण जसजसं ते एकमेकांशी बोलू लागले, तसतसं त्यांच्यात एक वेगळीच जुळवण झाली. पावसाच्या एका संध्याकाळी चहाच्या टपरीवर बसून दोघांनी एकमेकांशी भावना व्यक्त केल्या. त्या क्षणापासून त्यांचे आयुष्य नव्या स्वप्नांनी भरून गेले. कॉलेज संपल्यावर दोघांनी आपापल्या करिअरमध्ये स्थिर होण्याचा प्रयत्न केला. समीरने आर्किटेक्ट म्हणून काम सुरू केलं, तर अमृता एका नामांकित कंपनीत व्यवस्थापक झाली. काही वर्षांनी त्यांनी लग्न केलं. त्यांचं छोटंसं पण सुंदर घर प्रेमाने भरलेलं होतं. एकमेकांसाठी वेळ काढणं, आठवड्याच्या शेवटी कुठेतरी फिरायला जाणं, नवीन गोष्टी शिकणं असं त्यांचं सुखी आयुष्य चाललं होतं. त्यांची प्रेमकहाणी सर्वांसाठी एक आदर्श होती. पाचव्या वाढदिवशी समीर आणि अमृता एका मित्राच्या पार्टीला गेले होते. रात्री उशिरा ते घरी परत येत असताना त्यांच्या गाडीला जोरदार अपघात झाला. अमृता शुद्धीवर आली, पण समीरला गंभीर दुखापत झाली होती. त्याला ICUमध्ये हलवलं. डॉक्टरांनी सांगितलं की समीर वाचेल, पण त्याला स्मृतिभ्रंश, मेमरी लॉस झाला आहे. अमृता हादरली. समीर तिच्याकडे एक अनोळखी व्यक्ती म्हणून पाहत होता. समीर जेव्हा घरी परतला, तेव्हा त्याला सगळं नवीन वाटत होतं. ते घर, ते फोटो, ती जुनी पुस्तकं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अमृता. तिने जुन्या आठवणी परत आणण्यासाठी अनेक प्रयत्न केले. त्यांच्या लाडक्या कॅफेमध्ये गेली, त्याला पूर्वीचे किस्से सांगितले, त्यांच्या वाढदिवशी आवडते पदार्थ बनवले. पण समीरच्या मनात काहीच उमटत नव्हतं. कधी कधी त्याला अमृताशी राहणं त्रासदायक वाटायचं, कारण त्याच्या मेंदूत ती एक ओळखीची पण अनोळखी स्त्री होती. अमृता मनातून तुटत चालली होती. समीरच्या उपचारांसाठी डॉक्टर आर्या मदत करत होती. ती मानसोपचारतज्ज्ञ होती आणि समीरला जुन्या आठवणी परत मिळाव्यात म्हणून उपचार करत होती. समीरला अमृतापेक्षा आर्यासोबत जास्त कम्फर्टेबल वाटू लागलं. अमृता हे सगळं शांतपणे पाहत होती. तिला असह्य होत होतं, पण ती काही बोलत नव्हतं. हळूहळू अमृताला समजलं की समीर आता वेगळा झाला आहे. तिने निर्णय घेतला, ती त्याच्या आयुष्यातून निघून जाणार होती. ती त्याला एक पत्र लिहून गेली. समीर, तुझं माझ्यावर प्रेम असो वा नसो, मी तुझ्यावर आजही तितकंच प्रेम करते.
पण प्रेम जबरदस्तीने ठेवता येत नाही. तुझ्या आनंदासाठी मी बाजूला होते. तुला नव्याने आयुष्य जगू दे. तिने त्याचं घर सोडलं आणि पुण्यात आपल्या आई वडिलांकडे गेली. अमृता गेल्यानंतर समीरला हळूहळू जाणवू लागलं की त्याच्या आयुष्यात काहीतरी मोठं हरवलं आहे. एका रात्री त्याने जुने फोटो, पत्र आणि गिफ्ट्स पाहिले. अचानक त्याच्या डोक्यात एक वेदनादायक आठवण चमकून गेली, त्याने आणि अमृताने पावसात घेतलेला तो पहिला चहा. हळूहळू त्याच्या विस्मरणात गेलेल्या आठवणी जाग्या होऊ लागल्या. तो त्वरित अमृताला शोधायला निघाला. पुण्यातील एका कॅफेच्या समोर तो थांबला. आत बसलेली एक स्त्री खिडकीबाहेर बघत होती, ती अमृता होती. त्याने हळूच तिच्या समोर जाऊन बसत म्हटलं, अमृता, मला आठवतंय. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्या क्षणी त्यांना शब्दांची गरज नव्हती. त्यांनी एकमेकांना मिठी मारली. कधी कधी नियती नात्यांची परीक्षा घेते, पण खरं प्रेम सगळ्या अडथळ्यांवर मात करत पुन्हा एकत्र येतं. काही आठवणी विसरल्या जाऊ शकतात, पण खरं प्रेम कधीच हरवत नाही.